6:45 वाजलेले आहेत, दिवस उजाडला आहे. आता आम्ही पुढच्या वाटचालीसाठी निघालो आहेत. नर्मदे हर. आता आम्ही हवेला लागणार आहोत थोड्याच वेळात. परिक्रमावासी पुढे चालत आहेत, त्यांच्या मागे मी चालतोय आणि आमच्या मावशी पण मागं आहेत. नर्मदे हर हर. तर सूर्यदेवाचं दर्शन झालेलं आहे. आम्ही आता हायवेला लागणारच आहोत. एक 10 मिनिटात हायवे येईल, हायवेने जाणार आहोत. तर नर्मदे हर. राजपिपळा अंकलेश्वर हायवेला आल्यानंतर सुंदर असं मंदिर लागलं होतं. ह्या मंदिरात आम्ही थोड्या वेळ विश्रांती घेण्यासाठी थांबलो असताना आतमध्ये दाखवतो कोणत्या देवाची मूर्ती ते. नर्मदे हर. मस्त असं सभा मंडप आहे या मंदिराला. महादेवाचं मंदिर आहे वाटतं, मस्त असं सुंदर बघा, मस्त मंदिर आहे महादेवाचं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिव. सुंदर असं महादेवाचं मंदिर, पिंड पण सुंदर होती. वरती लाईट होत पण छान होती. नर्मदे हर. 8:04 झालेले आहेत. मी आता चाललोय झोगड्या मढीला आणि हायवेने चाललो आहे. हे बघा हायवे आहे. आता गाव लागले, कोणतं गाव ते मला पण नाही माहिती. नर्मदे हर मंदिर येथे पोहोचलो आहे. हे बघा गुमनदेवची कमान आहे. गुमनदेव मंदिर आहे, पोहोचलो आता. नर्मदे हर. मंदिर ते जेवण प्रसादी घेतल्यानंतर दुपारी मार्गस्थ झालोय, निघालोय आता. नर्मदे हर. सहज इथे रोडचं काम चालू असताना परिक्रमावासी ऊन लागतंय म्हणून असे बसलेले होते, आराम करत आहेत. हर नर्मदे हर.
ती कशी चालली तर आता खूप जण भेटले तर काही माग नाही त्यात, तर काही पुढं गेले. तर इकडे वरती गाड्या चालू आहेत. नर्मदे हर. हनुमान मंदिर येथील श्रीराम यांची मूर्ती, अप्रतिम मंदिर, लाइटिंग वगैरे.